धन- धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी माऊली. आपण आता सध्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज मंदिराच्या जवळच आहोत आणि आता दिंड्या प्रस्थान सोहळ्यासाठी प्रमुख ज्या मानाच्या दिंड ज्या अधिकृत दिंड्या आहेत त्या मंदिराकडे निघालेल्या आहेत. वाजत गाजत रामकृष्णाचा गजर करत निघाले आहेत, ज्ञानोबा माऊलीचा गजर करत निघालेला आहे. सायंकाळी चारच्या सुमारास ज्ञानेश्वर महाराजांचं पालखी सोहळ्याचं प्रस्थान होणार आहे आणि याच सुमारास माझ्या पाठीमागे जो झाडामध्ये दिसतोय मंदिराचा कळस आहे आणि हा कळस हलल्यानंतरच खऱ्या अर्थानं माऊलींच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होतं.
दादा ही एक फोटो काढा ना. एक मिनिट, तो माझं पण चाल लाईव्ह चालू आहे. एक मिनिट, एक
फोटो काढायचा.
हम्म?
आपल्याला उशीर झाला पावसात पाणी पावसामुळे वगैरे उशीर आला होता. तर मी या सर्वांचं कार्यक्रमात गायक संदीप केंद्रे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं. त्यानंतर श्री ऋषिकेश बडवे या कार्यक्रमाचे ते अतिशय गोड.
माहिती ना आपण पाया पडते ना आपल्या.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
एका साईडला
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा।
आहे. तसेच भाविकांनी पालखीजवळ गोंधळ करू नये. भाविकांनी लांबूनच पालखीचे दर्शन घ्यावे. तसेच पालखीचा मार्ग मोकळा करून द्यायचा आहे. माऊलींची पालखी वडगाव चौक येथे आलेली आहे. चौक येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सूचना आहे.